So nice, right? ही बघा आमची क्रूज इथे आणि इकडे नॉर्वेजियन.
नमस्कार मंडळी, समुद्रामध्ये 2 दिवसाचा प्रवास करून आम्ही पोचलेलो आहोत बर्मुडा आयलँडवर. तर 2 दिवस आम्ही समुद्रातच जहाजावरती होतो आणि आता सकाळची वेळ होती. जानकीला मी नाश्त्यासाठी घेऊन आले होते. तिला भाताची कंजी मी दिली आणि रोज सकाळी देते मी तिला. ओट्स पण असतात आणि डाळ भात पण असतो. तर इथले जे शेफ आहे आपले भारतीय आहेत, त्यांना मी सांगत असते की माझ्या मुलीला अशी भाताची पेज किंवा डाळ तांदळाची खिचडी बनवून द्या, तर ते बनवून देत असतात. त्यानंतर लगेच दुपारी श्रीकांत आणि जय पूलमध्ये पोहण्यासाठी गेले. त्यांनी स्विमिंग केली. जयला पाण्यातून खूप आवडतं, त्याला यायचंच नसतं बाहेर, त्याच्यामुळे श्रीकांत त्याला घेऊन गेले होते. आणि रोज जेव्हापासून तो क्रूजवर आला आहे तेव्हापासून ते दोघं पाण्यामध्ये खेळतात म्हणजे खेळतातच. आणि जयला फ्लोटसुद्धा आणला होता आम्ही घरून. तर ह्या दोघांची मस्त मज्जा चालू आहे स्विमिंगची.
ये.
Walking away. They're walking away. Don't worry, this is gonna be fun today. The What is Link is just a trivia game. It's just a trivia game. Yes. If you want to be part of this game today, come over here. Let me know that you're in the game. We're gonna have fun today. It's gonna be easy and
आलू गोभी, रायता, पिकल, रोटी, राईस. आणि इकडे आम्ही बर्मुडाला पोचलो ऑलरेडी.
बर्मुडा आयलँडवर पोचल्यानंतर श्रीकांत आणि जय थोडंसं सिटी फिरून आले. मी आणि जानकी आतमध्येच थांबलो होतो, क्रूजवरच होतो. आम्ही दुसऱ्या दिवशी बाहेर फिरायला जाणार होतो बर्मुडा आयलंड पाहायला.
काय खातो जय? Ice cream? <laughs> How's it? कसे आहे? कसे आहे बाळा?
अरे पडला. तर डिनर करण्यासाठी आलो आम्ही आता संध्याकाळी. तर आज काय असणार आहे? <laughs> भेंडी.
आज सूप, टोफू सॅलड आहे. परत शेफ बोलून गेले आत्ताच की ते समथिंग स्पेशल बनवणार आहे, भेंडी, आलू.
भेंडी आणि आलू गोबी समथिंग असं असणार आहे. म्हणजे वरती मी याच्यामध्ये बघितलं होतं त्या बफेमध्ये ओकराची सब्जी होती.
राईट. आणि पाठीमागच्या वेळी पण आपण हे खाल्लेलं होतं, टोफू आणि अवोकाडो सॅलड एका नाईस लेटसच्या प्लॅटरमध्ये बरोबर बसवलं सगळं.
हा,
आणि तिसरी गोष्ट म्हणजे मेन कोर्स, हे stuff grill plant.
Egg plant.
Egg plant. त्याच्या असं ग्रीन पेपरमध्ये असं. तिकडे तिथे बस. पप्पा, can I help you to cut? Here, here, take this.
ही बघा, हिला कुठे जायचंय? हाय जानकी. अरे बापरे, किती आवाज आहे तुझा.
The way I make avocado double.
Okay, this is lentil soup. म्हणजे आपला I think मसुराची डाळ असते ना ती काळीवाली, त्याचा soup.
That's why I bring double.
Oh, wonderful.
या, शुअर. आणि हे avocado, tofu avocado salad.
Looks amazing. Yeah.
स्टार्टरनंतर आली होती भेंडी आणि कॉलीफ्लावर आणि बटाट्याची भाजी आणि त्याच्यासोबतच एकदम छान असा पुलाव, तुम्ही मसाले भातसुद्धा म्हणू शकता. तर खूप छान असा तवा पुलाव होता, मस्त आम्ही एन्जॉय केलं. आणि जे मनोज शेफ आहे ते दररोज आम्हाला येऊन विचारतात कसं जेवण झालं, आम्हाला नक्कीच सांगत जा आणि आम्ही इम्प्रूव्ह करू.
मसाले भात खरंच खूप छान आहे, म्हणजे पुलाव म्हणू शकता किंवा बिर्याणी. त्यानंतर आलू गोबीची भाजी आणि भेंडी ती पण छान आहे. तर आता आम्ही बर्मुडा आयलँडवर पोहोचलेलो आहोत. तर एक दिवस म्हणजे 24 तास क्रूज इथेच थांबणार आहे. तर मी तुम्हाला दाखवलं आयलँड, आता बाहेरून मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही चाललो आहोत बाहेर आयलँडवरती आणि काय काय असणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आमच्या साहेबांना स्ट्रोलरवर नाही बसायचं, स्ट्रोलर घेऊन फिरायचे. ते असं किल्ल्यासारखं तटबंदी केलेलं आहे तिकडे आणि इकडे आहे बर्मुडा आयलँड. जय बघा, जय. हाय जानू, जानकी, हाय बाळा, काय करतो तू? जायचं? ही बघा आमची क्रूज इथे आणि इकडे नॉर्वेजियन. त्याच्या स्कूटी पण घेऊ शकतो ना आपण?
हो, रेंट.
रेंटने घेतात लोक. आपण तर नाही घेऊ शकत पण.
तर इथे तुम्ही बघू शकता, हा किल्ला आहे. किल्ला होता, पण एका अकॅडमीने ते विकत घेतलं, नॅव्हल अकॅडमी, राईट?
हो.
हो, तर मस्त आहे किल्ला, एकदम आपल्यासारखं वाटतं इकडे की. आणि म्युझियम पण आहे इकडे, नॅशनल म्युझियम बर्मुडाची. तर छान आहे सगळं आहे.
हो, it's very good.
दगडी बांधकाम.
Welcome to Bermuda. Look at the beauty. Clean, right? Clean cut.
तुम्ही ना इथे स्कूटर घेऊन सुद्धा मी पूर्ण आयलँड तुम्ही फिरू शकता. पण आता आमच्याकडे दोन बेबीज, त्याच्यामुळे आम्ही काही फिरू शकत नाही. आम्ही फक्त इथेच असं थोडंसं फिरून घेणार. मी आता वायफाय शोधते, घरी मला फोन करायचा आहे. तर चला, आता आम्ही तिकडे जातो. आणि इथे ना भरपूर अशी शिंदडं, माहिती आहे ना, शिंदडाची झाडं आहे सगळीकडे. तर नारळाची सुद्धा झाडे आहेत तिकडे. चला, आता आम्ही फिरून घेतो, कारण ऊन एवढं आहे ना की बस रे बस. किती, $60ला?
Look at this.
बापरे, खूपच महाग आहे ना. त्याचं शॉप आहे इकडे. तर इथे असे शॉप्स आहेत, शॉपमधून तुम्ही खरेदी करू शकता. पूर्ण लाल लाल झाली मी, कारण की गरमच एवढं आहे. आणि इथे शॉप्स आहेत. आम्हाला सुवेनियर्स घ्यायचे आहेत, मॅग्नेट घ्यायचे आहेत, तर त्याच्यासाठी थांबलो आहे. ते घेऊ आणि नंतर मग बाहेर जाऊ.
आणि इथे असे छोटेसे जे शॉप होते त्याच्यामध्ये मॅग्नेट्स, कपडे, अशा बाकीच्या सगळ्या गोष्टी भेटत होत्या तुम्हाला. आणि मॅग्नेट श्रीकांतला खूप आवडतात, त्याच्यामुळे त्यांना मॅग्नेट्स घ्यायचे होते.
काय घेतलं बघू?
Clearance $2.
अच्छा, $2ला.
Mug.
मग कितीला भेटला?
4.
ओके.
This is dollar.
Wow, मस्त आहे ते मॅग्नेट.
Bell.
छान आहे.
Then look at these.
Bus.
$3.
Very nice.
Bermuda is famous for pink bus and
Pink बससाठी famous आहे. Okay.
And pink houses.
Pink houses.
That's it.
तर मदर्स डे आहे आज, तर आता आम्ही चाललेलो आहोत जानकी आणि मी डिनर करण्यासाठी. जय श्रीकांत आणि जय पाठीमागून येत आहेत. मी जानकीला आधी वरती बफेमध्ये खायला घालणार आणि नंतर मग डिनर डायनिंग रूममध्ये, मग नंतर आम्ही जाऊ. तर चला, मॅडम बघा, मॅडम खुश झाल्या. एवढा मोठा केक बनवला आहे. किती छान! हॅपी मदर्स डे निमित्त एवढा छान केक बनवलाय. वा. तर आता आम्ही बफेमध्ये आलेलो आहोत आणि वरती केक होता सुंदर असा, तुम्ही बघितलाच. आणि मदर्स डे निमित्त सेलिब्रेशन होतं थोडंसं, तर ते सेलिब्रेशन त्यांनी केक कट केला आणि सगळ्यांना आता दिलं आहे खायला. तर मस्त सनसेट होतं आहे क्रूजवर.
वो पार्टनर बेचारे score कर रहे हैं और जितने इंजरी टाइम स्ट्रांग है।
Baked potato soup. Janaki तिकडे बसली आहे.
एक लेडी बोल रही थी, आपने रन कौन लगा सिर्फ this is taste like a football. उस because she wanted a second
हाय जय.
तो वो दूसरा विकेट टल नहीं हुए और वो बच्चों के पूल में डाइविंग कर रही।
तुम्हाला नवल वाटेल की हा आहे एग प्लांट बर्गर, म्हणजे एग प्लांट आपलं वांग्याच्या भरतापासून बनवलेला जो बर्गर होता. वांग्याचं भरीत होतं, मसुराची डाळ होती सोबत आम्हाला आणि एग प्लांट बर्गर तर एवढं सुंदर लागत होतं, असं वाटतच नव्हतं की तुम्ही वांग्यापासून बनवलेलं बर्गर खात आहे. त्यानंतर जे मनोज शेफ आहेत, जे आमच्या क्रूजवर जे बाकीची इंडियन लोकं होती, गुजराती फॅमिलीज होत्या, कॅनडावरून पण त्यांना पण चहा प्यायचा असतो, तर त्यांनी त्यांच्यासाठी चहा बनवला होता. तर माझ्यासाठी पण एक कप त्यांनी आणून दिला होता. एकदम मस्त आल्याचा चहा बनवून दिला होता. मी आईस्क्रीम खात नव्हते कारण मला चहा घ्यायचा होता. जय आणि त्याचे पप्पा आणि जानकी आईस्क्रीम खात आहे आणि चहा एकदम अप्रतिम झालेला होता. पण झाल्यानंतर आम्ही 9 फ्लोअरला गेलो आणि तिथे सगळ्यांसाठी मूवी लावलेला होता. थोड्या वेळ तिथे थांबलो, 10-15 मिनटं, नंतर रूममध्ये आलो. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा.
कांटा तुला मी टॉवेल
It's come back.
No one knows. There's nothing else they can do. Even speaking is painful now.
So sorry.